ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच आणि सर्वच मलवडी गावातील ग्रामस्थ, आपल्या सर्वांच्या प्रयत्नानं, सहकार्यानं हा बाल बाजार इथं आयोजित केलेला आहे. निश्चितपणे असे उपक्रम विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्व विकासासाठी आणि त्यांच्या व्यवहार ज्ञानामध्ये वाढ होण्यासाठी अतिशय अनुकूल असतात आणि असे उपक्रम शाळेने घेणं आवश्यक असतं. आणि हा उपक्रम या शाळेतील शिक्षकांनी अतिशय सुंदररित्या शाळेच्या प्रांगणात आयोजित केलेला आहे. निश्चितपणे याचा विद्यार्थ्यांसाठी, त्यांच्या भावी वाटचालीसाठी उपयोग होणार आहे आणि समाजातील सर्वच पालक, ग्रामस्थ या उपक्रमात सहभागी होत आहात. याबद्दल केंद्राच्या वतीनं मी आपणा सर्वांचं हार्दिक असं अभिनंदन करतो आणि या बालबाजारासाठी आणि या शाळेच्या यापुढील वाटचालीसाठी, प्रगतीसाठी केंद्राच्या वतीनं हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो.